हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो नागपूर जिल्ह्यातील दहेगाव धानला या ठिकाणी आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा होळीच्या या पावन पर्वावर दहेगाव धानला या ठिकाणी शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी गावातील लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद या शंकरपटाला दिलेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये सामन्याला सुरुवात होणार आहे. तर समोरचा सामना घेऊन येतो तुमच्यासाठी, तर चला. खूप छान पद्धतीने या शंकरपटामध्ये दोन्ही साईडला मोठ्या प्रमाणामध्ये दुकानंसुद्धा या ठिकाणी लाग लागलेले आहेत आणि लोकांचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या शंकरपटामध्ये आहे. साहिलने सुद्धा आपली जोडी या ठिकाणी उतरवण्याचे ठरवलेले आहे आणि
रायफल बिजली
ही रायफल आणि त्याच्या साईडला ही बिजली. आता थोड्याच वेळामध्ये यांच्यासुद्धा सामना या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे.
हात खाली कर.
लोकांच्या खूप उत्स्फूर्त या ठिकाणी या ठिकाणी दहेगाव या ठिकाणी आज मोठ्या भारी संख्येने आज लोकांनी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि बिजली वर्सेस रायफल हा सामना आता थोड्याच वेळामध्ये या धावपट्टीवर सुटणार आहे. खूप छान असा उत्स्फूर्त महिला मंडळांनी सुद्धा या ठिकाणी दहेगाव या ठिकाणी शंकरपट पाहण्याकरता आलेले आहेत. लहान मुलांनी सुद्धा आपली हजेरी या ठिकाणी लावलेली आहे आणि हे चिमुकल्या छोट्या छोट्या मुलीसुद्धा.
तर आपल्यासोबत आहेत दहेगाव येथील महिला. तर मॅडम, काय नाव आहे तुमच्या?
माझं नाव पल्लवी राधेश्यामजी मेहर. मी दहेगाव इथं राहते. आमच्या गावाला होळीनिमित्त दहेगाव इथं पंधरा तारखेला पाच दिवसाचा पट अ, सादर केला आहे. इत- आजचा तिसरा दिवस सुरू आहे, पण सर्व आजूबाजूच्या गावांना लोकांना कळवण्यात येत आहे की पट बघण्यासाठी येण्याची ये- येण्याची आवश्यकता करावी.
मॅडम, किती वर्ष झाले या पटाला, त्याबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला?
हो, आमच्या गावाला याच्या पहिलं पंधरा पंधरा दिवसाचा पट भरत होता, पण माझ्या लग्नाला आता दहा वर्ष झाले, पण माझ्या नंतर ह्या चौथा वर्ष हे पट सुरू आहे. तर
आणि खूप भारी संख्येने या ठिकाणी आज लोक उपस्थित आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आणि जो अंधार सुद्धा पडला या ठिकाणी, तरी पण आज भारी संख्येने आज या ठिकाणी महिला वर्ग, पुरुष मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर काय जोश आहे या दहेगाववासियांबद्दल?
आमच्या गावामध्ये बाया शेतामध्ये पण जातात, पण त्या सकाळी आपला काम आटपून येतात, सात वाजता जातात आणि दोन वाजता सुट्टी घेतात आणि आपले कामं वगैरे करून इथं पट बघण्यासाठी आपले पाहुणे वगैरे, आपल्या घरच्या लोकां म्हणजे आपले नातेवाईक वगैरे त्यांना फोन करून बोलवतात आणि त्यांना घेऊन इथं कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित राहतात.
काय संदेश द्याल तुम्ही या दहेगाववासियांना या पटाबद्दल, शंकरपटाबद्दल?
म्हणजे आमच्या गावच्या पट असं आहे की खूप म्हणजे चांगला भरते आणि बघण्यालायकच आहे. त्याकरता सर्व लोकांनी वेळात वेळ काढून यावी अशी मी आग्रहाची विनंती करते.
धन्यवाद मॅडम. ताई, नाव काय तुझ्या?
प्रियांशी जितेंद्र मेहर.
आणि तू सुद्धा आज पट बघण्याकरता आली, तर कसा वाटत आहे पटाबद्दल?
हो. खूप छान वाटतं. माझ्या बाबाची जोडी नाही का बहुत जोरात धावली.
जिंकली का तुमची जोडी आज?
हो. मला बहुत खुशी आहे. गुलाल वगैरे खेळली मी.
गुलाल वगैरे खेळली?
हो.
गुलाल तर दिसत नाही ना तुझ्या अंगावरती?
माझ्या डोक्यावर आहे, मी ना मिटवली.
मिटवली का तू?
हो.
आणि आज मग घरी आज जोडी जिंकली तुमची आली, तर बैलांना काही आज खाऊ वगैरे नाही घालणार का?
आहे खाव.
तू चारली का मग बैलांना?
हो, खूप सारे चारली.
खूप सारे, खूप लोक सुद्धा आहेत.
खूप सारे लोक आहेत.
मस्त.
मी नागपूरवरून पट पाहायला आली इथे.
नागपूरला राहते तू?
हो.
आणि इथं दहेगावला कोण राहते मग?
माझे बाबा.
बाबा राहते तुझे आले,
हो, हरिजी चोपकर.
अरिजित चोपकर, त्यांची नाती नाही तू?
हो.
आणि त्यांचा खेळ बघण्याकरता आली.
हो, मला बहुत खुशी होते.
हम्म. खुशी होते. मस्त हसत आहे तू, हसमुख चेहरा आहे तुझ्या, मस्त. ठीक आहे ताई, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
धावपट्टीवरती बैलजोडी जाताना आणि आता थोड्याच वेळामध्ये हा चुरतीचा सामना असा या धावपट्टीवरती आपल्याला पाहण्यास मिळेल. जोडी ही धावपट्टीवरती सुटलेली आहे. खात वर्सेस भोवरी या जोडीचा सामना खूप उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आपल्याला पाहण्यास भेटत आहे. भोवरी वर्सेस खात, खात ही जोडी या ठिकाणी जिंकलेली आहे आणि त्यांचे समर्थक या ठिकाणी उत्साह साजरा करताना. खात येथील ही जोडी जिंकलेली आहे आणि येथील कातकर सुद्धा या ठिकाणी आपला उत्साह साजरा करताना आणि डफली वादक डफली वादक यांनी सुद्धा या समर्थनाला आपलं समर्थन दिलेले आहे. आणि बिजली रायफल ही खात येथील जोडी ही जिंकलेली आहे. भाऊ, नाव काय तुमच्या?
नेपाल रतनपुरे, मुक्काम घात.
आणि आज हे खात येथील तुमची जोडी जिंकलेली आहे, तर तुम्हीच कातकर होते वगैरे होते का?
विजय झाली आहे. हो, मी स्वतःच कातकर आहे.
तर सर, एकदम चुरतीचा सामना हा झाला, एकदम तंतोतंत एक एक सेकंदाच्या, तर त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल की कसा सामना झाला?
तंतोतंत हो. सामना काट्या टक्कर झाला साहेब आज.
आणि जो एकदम जो सामना होता आपला एकदम चुरतीचा, तर तो एका सेकंदाचा फैसला होता, तर तुमच्या मनामध्ये त्या त्या पिरियडमध्ये काय भावना आली की आपण जिंकू की हारू, असं काय वाटलं सर तुम्हाला?
हो. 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 नाही, माझ्या मनात हाराची भावनाच नव्हती आज. माझ्या बैलावर मला भरोसा आहे का मी इथून बैल माझ्यावर पकडतील, शेकड्या नाही मग सुटतील तरी बैल मारू शकतो, हे गॅरंटी माझ्यावर आहे.
तर आज कसा वाटत सर हा सामना तुम्ही जिंकलेला आहे? तर
सामना मला मोठा चांगला वाटत आहे ना, एक काटे टक्कर झाली असा सामना वाटला, मला चांगला वाटते खेळाचं झाले तर.
तर आज बैलांना काही गोडधोड चालाल, पुरणपोळी वगैरे का काय कसा काय?
हो बाबासाहेब, तर त्याच्या ज्या याच्यावर राहून ना.
हो, तर धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
ठीक आहे, धन्यवाद.
खूप छान अशा पद्धतीने हा आजचा सामना, हा चुरतीचा सामना आज आपल्याला पाहण्यास मिळाला. खात वर्सेस भोवरी ही बैलजोडी या ठिकाणी आपल्याला ही जोडी पाहण्यास मिळाली. यामध्ये खात ही जोडी या ठिकाणी जिंकलेली आहे आणि त्यांच्या उत्स्फूर्त सामना असा आपला दहेगाववासियांना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. तर अशाच या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.